सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आहे, तर ते बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे सर्वच बाजार समितीतून आलेले ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. एकदा कापसाचे भाव बघण्या अगोदर सोयाबीनची ताजी बातमी बघू, लगेच कापसाचे भाव बघू. मित्रांनो, सोयाबीन साडेचार हजार रुपये क्विंटल, तीस किलोच्या बियाणाला बत्तीसशे रुपये शेतकरी हवालदिल. शेती कशी करावी याची चिंता. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था वाईटच आहे. गेल्या वर्षीच्या सोयाबीन हंगामात काय कमी पडलेल्या पावसामुळे उत्पादनात घट झाली आहे. सोयाबीनला साडेचार हजार रुपये क्विंटल दर असून तीस किलोच्या बियाण्याला बत्तीसशे रुपये मोजावे लागत आहे. वाढलेला उत्पादन खर्च, कमी मिळत असलेला दर, महागडे बियाणे यामुळे सोयाबीनची शेती करावी का नको अशा अवस्थेत शेतकरी असल्याने चित्र पाहायला मिळत आहे. जिरायती क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते. सोयाबीनची काढणी करून शेतकरी रब्बीच्या शाळू पिकाची पेरणी करत असतात. गेल्या दोन वर्षापूर्वी सोयाबीनला दर बरा मिळाला होता, तर उत्पादन चांगले निघाले होते. त्यामुळे गतवर्षीच्या सोयाबीन हंगामात कराड तालुक्यात पेरणीचे क्षेत्र वाढले. दोन वर्षाच्या तुलनेत पावसाचा खंड पडल्याने उत्पादनात घटले, तर पूर्ण वर्षभर दर वाढले नाही. चार हजार दोनशे ते साडेचारच्या दरम्यान क्विंटलचा दर राहिला. त्यामुळे सोयाबीनची शेती तोट्यात गेली. शासनाने पावसाचा खंड पडलेल्या मंडळात कृषी अधिकारी व विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतात जाऊन पाहणी केली व एक रुपयाचा विमा उतरवला. अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार अशी आशा होती, त्याचे काय झाले समजलेच नाही. शेतीची मेहनत, खत, बियाणे, मजूर आदींचे दर वाढले आहेत. तीस किलो सोयाबीन बियाणाचा दर बत्तीसशे रुपये, म्हणजे किलोचा दर एकशे वीस रुपये, तर विक्रीचा दर पंचेचाळीस रुपये. एवढी मोठी तफावत सध्या दिसून येत आहे. अवस्था वाईट आहे. वळूया कापूस बाजार भावाकडे. कापसाचे काल बाजार समित्या थोड्या चालू होत्या. भिवापूर या ठिकाणी पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशेपर्यंत दर गेला. वरोरा खांबाडा एकशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे साठ रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा तीनशे चार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंत दर गेला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.